धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आयोजित चैत्र नवरात्र उत्सवात भाविकांची एकच गर्दी. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या पुढाकाराने व धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान यांच्या वतीने संत तुकाराम महाराज मैदान, कोपरी कॉलनी, ठाणे पूर्व येथे श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात व आनंदात मंगलमय वातावरणात धार्मिक विधी करून साजरा करण्यात येतोय. देवीचा हा चैत्र नवरात्र उत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही उत्साहात सुरू झालेला आहे. दिनांक 9 एप्रिल ते 18 एप्रिल दरम्यान देवीचा उत्सव साजरा करण्यात येत आहे. सायंकाळी स्वप्नील गोपाळ लांडगे यांनी सहकुटुंब देवीची आरती केली. तसेच या उत्सवात सायंकाळी 7 ते 10 या वेळेत पूर्वांग प्रस्तुत चैत्र दुर्गा जागर स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. देवीचा आकर्षक नयनरम्य देखावा, देवीची विलोभनीय मूर्ती हे बघण्यासाठी व देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या संख्येने येथे उपस्थित राहून देवीचं दर्शन घेऊन नवस करतात. हा नवस फेडायलाही येतात. या ठिकाणी दररोज महाभंडाऱ्याचंही आयोजन करण्यात येतं. भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी होऊन महाभंडाऱ्याचा लाभ घेतात. यावेळी अनेक मान्यवर ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
शांत सुंदर चंदेरी राती स्वप्नाचं झुलत झालं, खांदोया हवेत घेऊन पवेत साजण गुलाब माला.
चेहऱ्यावर असलेल्या हसूचा तो असाच सदैव कायम टिकून राहू देत, हीच या चैत्र दुर्गेनिमित्त त्या दुर्गेश्वरी मातेच्या चरणी प्रार्थना करूया आणि पुढच्या गाण्याकडे वळूया. 2022 साली, म्हणजे आजपासून 2 वर्षां वा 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 वा. इतकी डोंगर शिटी झाली, जरा टाळ्या वाजवा रे. ढोलकी सुरू आहे तोपर्यंत टाळ्या थांबता कामा नयेत, सगळ्यांचे दोन्ही हात.
खंडया हवेत घेऊन पवेत साजण गुलाब माला. ला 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 ला.